Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. समाजासाठी समर्पित उपक्रम समीरभाई फ्रेंड सर्कलतर्फे यशवंत माध्यमिक विद्यालयात शालेय साहित्य वाटप. समाजात गरजूंना शिक्षणाच्या प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी झटणाऱ्या समीरभाई फ्रेंड सर्कल या सामाजिक संस्थेचे एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. मुकुंदनगर येथील यशवंत माध्यमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके, दप्तर, वह्या व इतर शालेय साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षाची सुरुवात आत्मविश्वासाने करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ बनकर मॅडम, संस्थेचे विश्वस्त श्री ज्ञानदेव पाडोळे, यशवंत गाडे शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी, विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष खानसर, भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र इंगळे, तसेच समीरभाई फ्रेंड सर्कलचे संस्थापक समीर शेख, समीर शेख फ्रेंड सर्कलचे मतीन सय्यद, अर्शद शेख, शाहरुख शेख, अफरोज शेख, शोएब शेख, अल्तमस शेख आदी अनेक मान्यवर उपस्थित होते आणि संस्थेचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समीरभाई शेख यांनी स्वतः भाषण न करता आपल्या कृतीतून समाजाचे भान दाखवले. त्यांच्या नेतृत्वाखाली राबवलेला हा उपक्रम संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत समर्पणाने पार पाडला. विद्यार्थ्यांचे आनंदी चेहरे आणि पालकांचे आभार करणारे शब्द या कार्याचे यश अधोरेखित करत होते.
आज आमच्या यशवंत माध्यमिक विद्यालयामध्ये गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी या परा या परिसरातील आदरणीय सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय समीरभाई यांनी एक उपक्रम राबवला की तो उपक्रम अतिशय स्तुत्य असा होता की ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती खालावली अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची गरज होती आणि ते कुठेतरी वंचित शिक्षणापासून वंचित राहू नये हा उद्देश होता त्यांचा. आणि त्या उद्देशाप्रती किंवा पालकांची आर्थिक परिस्थिती जाणून त्यांनी एक उपक्रम राबवला जो की विद्यार्थ्यांना गणवेश, बॅग, शैक्षणिक साहित्य वाटप केलं. आमच्यासाठी खरंच ही एक आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की समीर भाईंनी आमचं विद्यालय त्यासाठी निवडलं की आमचं विद्यालय या परिसरामध्ये ग्रांटेबल स्कूल आहे आणि विद्यार्थी संख्याही जास्त आहे, त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी उपयोग व्हावा, हे विद्यार्थी या परिसरातील विद्यार्थी उच्च पातळीवर जावं हा त्यांचा उद्देश होता. आणि खरंच मी त्यांना त्यांचे आभार व्यक्त करते की समीर भाईंनी त्यांचं जे हे सामाजिक कार्य आहे हे असंच चालू ठेवावं की जेणेकरून त्यांना जे समाजाप्रती जे त्यांची प्रे एक वृत्ती आहे या समाजातील प्रत्येक विद्यार्थी हा चांगला घडला पाहिजे, एक आदर्श नागरिक घडला पाहिजे या जाणीवेतून त्यांनी हा सुरू केलेला उपक्रम आहे. आणि तो नक्कीच मी समीर भाईंना आश्वासन देते की समीर भाई, तुम्ही जो हे शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे त्याचा उपयोग या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या कामासाठी होईल, त्याचा आम्ही परिपूर्ण पूर्णपणे त्याचा वापर करून घेऊ. मुलांना त्याचा तुम्ही आपला म्हणून एक पालकत्व म्हणून स्वीकारलेला आहे आणि ही अशीच भावना आमच्या विद्यालयाप्रती तुम्ही ठेवा. आम्ही तुमचे सर्व संस्था यशवंतराव गाडे शैक्षणिक संस्था, यशवंत माध्यमिक विद्यालय तुमचं ऋणी राहील आणि तुमच्या पुढील सामाजिक कार्यासाठी आमच्या संस्थेकडून आणि विद्यालयाकडून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज यशवंतराव माध्यमिक विद्यालय गाडे शाळा या ठिकाणी समीरभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने अ, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वह्या पुस्तक, अ, शालेय गणवेश या ठिकाणी देण्यात आला. याचे प्रमुख उपस्थिती आपले भिंगारचे पी आय साहेब इंगळे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. सर्व अ, ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी उपस्थित होता. समीरभाईतर्फे जे अ, गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना शालेय शिक्षण घेण्याची आवड आहे, परंतु त्यांना काही पैशामुळे म्हणा किंवा आर्थिक हालाकी परिस्थिती असल्यामुळे त्यांना ते शिक्षण घेता येत नाही, अशी समीर भाईच्या कानावरती ह्या गोष्ट आल्यानंतर त्यांनी लवकरच अ, तातडीने त्यांना गणवेश, शालेय साहित्य व वह्या पुस्तक उपलब्ध करून दिले व समीरभाई फ्रेंड सर्कलतर्फे भविष्यात देखील असेच कार्यक्रम राबवण्यात येतील व इतर जे शाळा मुकुंदनगरमध्ये देखील आहेत त्यांना सुद्धा अशा प्रकारची मदत करण्यात येईल व यासाठी त्यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. जय हिंद.
आज या ठिकाणी यशवंतराव गाडे माध्यमिक विद्यालयात समीरभाई आणि त्यांच्या मित्रमंडळांनी जो शैक्षणिक उपक्रमासाठी गरीब विद्यार्थ्यांना, मग ते कुठल्याही समाजाचे असो, जे गरीब विद्यार्थी आहेत शिक्षणापासून वंचित राहू नये, आम्ही सामग्रीपासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी आज या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना वह्या असतील, पुस्तकं असतील, स्कूल बॅग असतील व अन्य इतर साहित्य याची आज मदत केली. खरं तर हे विद्यालय हे त्यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि समीर भाईंना मी शुभेच्छा देतो. हे असंच तुम्ही या विद्यालयाकडे, या मुकुंदनगरच्या सामाजिक कार्यात भाग घ्या आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करा. तसेच जे कोणी सामाजिकदृष्ट्या गरीब असतील, आर्थिकदृष्ट्या गरीब असतील त्यांनाही मदत करा अशी मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो आणि थांबतो.
Zero News, it's news impact.